बंकर बस्टर बॉम्ब सध्या सगळ्या जगात चर्चेत असलेला विषय. अमेरिकेनं बॉम्बर एअरक्राफ्टचा वापर करून इराणच्या फॉर्दो, इस्फहान आणि नतांज या न्यूक्लिअर साईट्सवर एकवीस जूनला हल्ला केला. जमिनीखाली जवळपास दोनशे ते तीनशे फूट खोलवर असणाऱ्या साईट्स अमेरिकेनं बंकर बस्टर बॉम्ब वापरून उद्ध्वस्त केल्या. जमिनीखाली खोलवर जाऊन अमेरिका प्रचंड नुकसान करणारा मारा करू शकते, ही गोष्ट यातून स्पष्ट झाली. इस्रायल आणि अमेरिकेनं मिळून केलेल्या या हल्ल्यानंतर इराणनं सुद्धा इस्रायलवर पस्तीस क्षेपणास्त्र डागली. एका बाजूला इराण प्रत्युत्तर देणार का याबद्दलच्या चर्चा सुरू झाल्या आणि दुसऱ्या बाजूला इराणचे सुप्रीम लीडर अयातुल्ला अली खोमेनी बंकरमध्ये लपल्याची आणि त्यांनी आपले वारसदार ठरवल्याची बातमी आली. इस्रायलनं उघडपणे खोमेनींना संपवण्याचा विचार बोलून दाखवला होता. दुसऱ्या बाजूला अमेरिकेनं आपल्या मध्यस्थीमुळे खोमेनींना टार्गेट केलं जात नाहीये अशी भूमिका मांडली होती. पण आता अमेरिकेनं इराणमधले बंकरसुद्धा सुरक्षित नाहीत हे दाखवून दिलं आणि थेट या संघर्षात उडी घेतली. त्यानंतर इराणचे सुप्रीम लीडर अयातुल्ला अली खोमेनी यांच्या जीवाला धोका असल्याची चर्चा वाढली. यातूनच खोमेनींनी त्यांचे वारसदार म्हणून तीन नावं ठरवल्याचंही सांगण्यात आलं. इराणमध्ये असलेली इमेज आणि खोमेनींचा वारसा यामुळे अयातुल्ला खोमेनी यांचे पुत्र मोज्तबा खोमेनीच इराणचे सुप्रीम लीडर होतील अशा बातम्या यायच्या. पण आता खोमेनींनी वारसदार म्हणून जी नावं ठरवली आहेत त्यात मोजतबा यांचं नावच नसल्याचं सांगण्यात येतंय. त्यामुळे इराणच्या अंतर्गत राजकारणात खळबळ सुरू आहे का अशाही शंका विचारल्या जात आहेत. पण खोमेनींच्या हत्येची भीती अचानक इतकी का वाढली? आता खोमेनी कुठे आहेत आणि वारसदारांबद्दल इराणमध्ये नेमकं काय ठरतंय जाणून घेऊयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. इराणकडून सुप्रीम लीडर खोमेनी यांना सुरक्षित ठेवण्यासाठी पुरेपूर प्रयत्न केले जात आहेत. न्यूयॉर्क टाइम्सच्या एका रिपोर्टनुसार खोमेनी यांना एका सुरक्षित बंकरमध्ये हलवण्यात आलंय. इराणची राजधानी तेहरानच्या उत्तरेला असणाऱ्या लाविझान जिल्ह्यात खोमेनी आणि त्यांच्या कुटुंबाला ठेवण्यात आले. जमिनीच्या खाली शंभर मीटर खोलीवर हे बंकर आहे आणि त्यावर डिफेन्स सिस्टीम, ब्लास्ट डोअर्स बसवण्यात आले आहेत. त्यांचा बाहेरच्या जगाशी काहीही संबंध ठेवण्यात आलेला नाही. इस्रायली इंटेलिजन्सला खोमेनींचा पत्ता लागू नये म्हणून इलेक्ट्रॉनिक कम्युनिकेशन सुद्धा पूर्णतः बंद केल्याचं सांगण्यात येतंय. विश्वासू माणसांच्या माध्यमातून त्यांच्याशी संवाद होत असल्याची माहिती देण्यात येते. इराणमध्ये इलाइट हा एक लहान गट आहे ज्याचं इराणच्या आर्थिक, राजकीय, सामाजिक, धार्मिक सगळ्याच गोष्टींवर नियंत्रण असतं. हा गट इराणच्या सैन्याला म्हणजेच I R G सीलाही उत्तरदायी नाही. याच इलाइटच्या माध्यमातून खोमेनींना सुरक्षित ठेवण्याचं काम केलं जातंय. तसंच खोमेनींचे जे मेसेजेस इराणच्या जनतेला दाखवण्यात येत आहेत ते देखील जूनच्या सुरुवातीला रेकॉर्ड केलेले आहेत असं सांगण्यात येत आहे. इराणच्या काही उच्चस्तरीय अधिकाऱ्यांनाही खोमेनी यांच्या लोकेशनबाबत माहिती नाही. पण आता प्रश्न उरतो की इतकी सुरक्षा आहे तरीही खोमेनींच्या हत्येची भीती का आहे? तर यामागचं महत्त्वाचं कारण आहे या संघर्षात अमेरिकेची झालेली एंट्री. इस्रायलने इराणला अणुबॉम्ब बनवण्यापासून रोखायचं म्हणून इराणवर हल्ला केल्याचं जाहीर केलं होतं. मात्र इराणच्या सुप्रीम लीडर खोमेनी यांची सत्ता इराणमधून घालवणं हा इस्रायलचा खरा डाव असल्याचं सांगितलं जातं. इस्रायलने हे युद्ध सुरू झालं तेव्हा खोमेनींना मारण्याचं ठरवलं होतं अशा बातम्याही आल्या होत्या. मात्र अमेरिकेच्या मध्यस्थीमुळे खोमेनींच्या हत्येचा प्लॅन इस्रायलने मागे घेतला. पण त्यानंतर अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प हे स्वतःच या संघर्षात उतरले. आमचं इराणच्या आकाशावर नियंत्रण आहे, इराणचे सुप्रीम लीडर कुठे लपले आहेत आम्हाला माहिती आहे आणि ते इझी टार्गेट आहेत, असं म्हणत एक प्रकारे ट्रम्प यांनी खोमेनींना धमकीच दिली होती. त्यामुळे अमेरिकेलाही खोमेनी यांना संपवायचं आहे अशा चर्चा सुरू झाल्या. त्यात अमेरिकेने युद्धात सहभागी होत थेट बंकर बस्टर बॉम्बचा वापर केला, ज्यामुळे सुरक्षित ठिकाण म्हणून बंकरमध्ये राहत असलेले खोमेनी तिथेही सुरक्षित नाहीत असा मेसेज अमेरिकेने दिला. सोव्हिएत युनियनच्या विघटनानंतर अमेरिका आणि सगळ्याच पाश्चिमात्य देशांना थेटपणे भिडणारा देश म्हणून इराणकडे बघितलं जातं. त्यामुळे इराण हा इस्रायल नाही तर अमेरिकेचाही मोठा शत्रू बनला. परिणामी आता इराण इस्रायलच नाही तर त्याहीपेक्षा मोठा शत्रू अमेरिकेशी लढतोय. त्यात इराणचे सुप्रीम लीडर खोमेनी हे टार्गेट ठरू शकतात, कारण इराणच्या सत्तेची सगळी सूत्र ही सुप्रीम लीडरकडे असतात. सैन्य, इंटेलिजन्स संस्था, न्यायसंस्था, परराष्ट्र धोरण हे सगळं सुप्रीम लीडर सांभाळतात. त्यामुळे सुप्रीम लीडरची हत्या इराणच्या राजकारणात एक पोकळी निर्माण करू शकते. त्यातच शनिवारी एकवीस जूनला अमेरिका या युद्धात सहभागी झाली तेव्हाच खोमेनी यांनी त्यांचे वारसदार म्हणून तीन नावं ठरवल्याची बातमी आली. याआधी जेव्हा इराणचा पुढचा सुप्रीम लीडर कोण असेल याविषयी चर्चा व्हायची तेव्हा अयातुल्ला अली खोमेनी यांचा दुसरा मुलगा मोज्तबा खोमेनी यांचं नाव समोर यायचं. त्यामागचं कारणही तसंच होतं. मागच्या दोन दशकांपासून मोज्तबा खोमेनी हे अयातुल्ला खोमेनी यांच्यासोबत इराणच्या राजकारणात चांगलेच सक्रिय आहेत. वडिलांप्रमाणेच तेही मौलवी आहेत. आजवर त्यांनी इराणच्या कारभारावर देखरेख ठेवणाऱ्या शुरा काउन्सिल म्हणजेच गार्डियन काउन्सिलमध्ये औपचारिक पद भूषवलं नसलं तरी त्यांनी इराणच्या राजकीय धार्मिक संस्थांमध्ये महत्त्वाचं स्थान निर्माण केलंय. इराणच्या I R G C सारख्या महत्त्वाच्या संस्थेतील लोकांशी मोज्तबा यांचे चांगले संबंध आहेत. मात्र असं असूनही जेव्हा वारसदार निवडण्याची वेळ आली तेव्हा अयातुल्ला खोमेनी यांनी आपल्या मुलाचं नाव वारसदार म्हणून निवडलंच नाही अशाही बातम्या आल्या. आता यात तथ्य असलं तर यामागे काय कारण असू शकतात? तर सध्याच्या परिस्थितीमध्ये खोमेनी कुटुंब हे इस्रायलच्या टार्गेटवर असू शकतं. खोमेनी हे त्यांच्या मुलाला मोज्तबा यांनाच पुढचा सुप्रीम लीडर म्हणून निवडतील याची कल्पना सगळ्यांनाच आहे. त्यामुळे मोज्तबा यांचं नाव थेट सुप्रीम लीडर म्हणून देणं म्हणजे त्यांच्यावर टार्गेट शिफ्ट करणं. असं झालं तर खोमेनी कुटुंबाचं मोठं नुकसान होऊ शकतं. त्यामुळे मोज्तबा यांचं नाव वारसदार म्हणून न घेता खोमेनी यांनी मोज्तबा यांना सुरक्षित ठेवण्याचा प्रयत्न केला असंही सांगण्यात येतंय. दुसरं कारण म्हणजे इराणच्या जनतेमध्ये खोमेनी घराणेशाहीच्या विरोधात असल्याचा मेसेज देणं. इराण हा एकोणीसशे एकोणऐंशीच्या इस्लामिक क्रांतीचा बाय प्रॉडक्ट मानला जातो. इराणचे लोक घराणेशाहीकडे तुच्छतेने बघतात. घराणेशाहीची तुलना खोमेनी यांच्या आधी इराणमध्ये सत्तेत असणाऱ्या शाह हुकुमशाहीशी करतात. आधीच इराणमध्ये सध्या सुरू असलेल्या संघर्षामुळे लोकांमध्ये नाराजी असल्याच्या बातम्या येत आहेत. इस्रायलकडून इराणच्या लोकांना अंतर्गत उठाव करण्याची आणि सत्तापालट करण्याची हीच योग्य वेळ आहे म्हणून उचकवण्याचा प्रयत्न केला जातोय. अशात जर इस्रायलसोबतच्या संघर्षात खोमेनी यांनी मुलाचंच नाव पुढे केलं असतं तर त्यामुळे इराणमध्ये घराणेशाहीवरून अंतर्गत संघर्ष वाढण्याची शक्यता निर्माण झाली असती. मुळात इराणचे सुप्रीम लीडर खोमेनी यांनी त्यांचे वारसदार म्हणून कोणती तीन नावं ठरवली आहेत याबद्दल प्रचंड गुप्तता पाळण्यात आली आहे. कारण जर ही नावं उघड झाली तर पुढच्या सुप्रीम लीडरच्या जीवालाही धोका उद्भवू शकतो. तसंच जर खोमेनी यांची हत्या झाली किंवा त्यांचा मृत्यू झाला तरच या तिघांपैकी एक जण इराणचा पुढचा सुप्रीम लीडर होईल. तो कोण असेल याची निवड इराणच्या शुरा किंवा गार्डियन काउन्सिलकडून केली जाईल. या काउन्सिलमध्ये अठ्ठ्याऐंशी सदस्य असतात. एकोणीसशे एकोणऐंशी नंतर इराणमध्ये या पद्धतीने सुप्रीम लीडरची निवड करण्याची प्रक्रिया केवळ एकदाच पार पडली आहे. अयातुल्ला रुहोल्ला खोमेनी यांचं एकोणीसशे एकोणनव्वदमध्ये निधन झाल्यानंतर गार्डियन काउन्सिलकडून अयातुल्ला अली खोमेनी यांची सुप्रीम लीडर म्हणून निवड झाली होती. तेव्हापासून तेच इराणचे सुप्रीम लीडर असल्यामुळे त्यानंतर कधीच ही प्रक्रिया वापरली गेली नाही. पण आत्ताची परिस्थिती बघता जरी खोमेनी यांनी त्यांची हत्या झाली तरी इराणचा कारभार पुढेही सुरळीत चालावा, लीडरच्या निवडीबाबत काही गोंधळ होऊ नये म्हणून आधीच वारसदारांची निवड केली असल्याचं सांगितलं जातंय. मात्र इराणच्या सुप्रीम लीडरच्या हत्येची भीती आणि वारसदारांची नावं ठरवण्याचा निर्णय ही इस्रायल इराणच्या संघर्षातली मोठी घडामोड मानली जाते. ऑपरेशन रायझिंग लायनच्या सुरुवातीला इराणच्या उच्चस्तरीय सैन्याधिकारी, न्यूक्लिअर सायंटिस्टला इस्रायलकडून टार्गेट करण्यात आलं. त्यामुळे सुप्रीम लीडर इस्रायलच्या टार्गेटवर असू शकतात यात शंका नाही. एकीकडे इराणच्या सुप्रीम लीडरची हत्या या संघर्षात अमेरिका आणि इस्रायलला वरचढ ठरवेल. मात्र सुप्रीम लीडरचं नेतृत्व मानणाऱ्या हेजबोल्ला, हौती आणि लेबनॉन सिरियामधल्या संघटनाही यामुळे ॲक्टिव्ह होऊ शकतात, ज्यामुळे धोका वाढेल तो इस्रायललाच. तुम्हाला काय वाटतं, हे सगळं अमेरिकेच्या भीतीने घडत असेल की इराण भीतीच्या आडून वेगळाच प्लॅन करत असेल? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी bolbhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.